नमस्कार, मी सेजल, सेजल्स रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण आषाढी एकादशी निमित्त साबुदाण्याची खिचडी कशी करायची ते बघणार आहोत. तर आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
हे बघा, आता मी इथे रात्रभर साबुदाणा छान भिजत ठेवले होते. 7-8 तास झालेले आहेत आता. किती छान फुललेत बघा ते. यामध्येच मी आता शेंगदाणे भाजून सोलून त्याचा कूट करून घेतला आहे. एकदम बारीक पण नाही केलं आहे बघा, थोडे थोडे शेंगदाणे असे वरती मी ठेवलेले आहेत. आता मी ते यामध्ये टाकून घेते आणि 1 चमचा मीठ मी यामध्ये टाकून घेणार आहे. आणि आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता मी कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेते. आता तेल आपलं गरम झालेलं आहे. यामध्ये मी 1 चमचा जिरं टाकून घेते. ते छान तडतडलं की यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या टाकून घेणार आहे. आणि आता आपण हे छान फ्राय करून घेऊया. यामध्ये मी आता एक उकडलेला बटाटा टाकून घेते, तो सुद्धा आपण यामध्ये मिक्स करून घेऊया. आणि आता साबुदाणे मी यामध्ये टाकून घेते. साबुदाणा टाकताना तुम्ही बघितलं असेल एकदम सुटसुटीत आहे, एकदम चिवट वगैरे असं काहीच नाही आहे. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यावर मी आता वरून थोडीशी साखर टाकून घेणार आहे. खूप छान लागते. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकली तरीही चालेल. आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी पाहायच्या असतील तर सेजस रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण यावर 5 मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊया. 5 मिनिटं आता झालेली आहेत, मी झाकण काढून घेते. आणि आता आपण हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपली खिचडी खाण्यासाठी एकदम रेडी आहे. गरम गरम खिचडी मी आता इथे मस्त प्लेटमध्ये काढून घेते. किती छान दिसते बघा.
जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हां, सेजल्स रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका.